अ, नमस्कार, जनसेवा आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळेस अ, जरूर जनसेवा आय आयुर्वेदामध्ये इस्लापूर येथे यावे. अ, कॅन्सर असेल, शुगर असेल, ब्रेन ट्युमर असेल, बी पी असेल, शुगर असेल, ॲलर्जी, ॲसिडिटी, पोटाचे विकार, अ, मूळव्याध, फिशर किंवा भंगदर अशा अनेक प्रकारचे जरी आजार असेल तरी माझ्याकडे या. <clears throat> आणि काही पेशंटला मी औषधी दिलो, पण त्यांनी ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे अजिबात औषध नाही घेतले, त्याच्यामुळे कुठं कुठं आमची बदनामी बी चालू आहे, एवढं मी क्लिअरली बोलतो. एखादा कॅन्सर हा रोग आहे, त्यांना एका महिन्याचं ट्रीटमेंट किंवा पंधरा दिवसाचं ट्रीटमेंट घ्या म्हटल्याच्या नंतर त्यांना दोन दिवसाचं, पाच दिवसाचं किंवा आठ दिवसाचं जर घेतल्यावर कॅन्सर कसा रोग पूर्ण होणार? परंतु जो पेशंट आमच्याकडे येतो तर पैसेच अडचणी दाखवतो आणि नंतर गावामध्ये जाऊन त्याच्या ज्या गावामध्ये आहे समजा तिथं चर्चा करत असतो की औषधाने तिथं गेलो होतो मी, इलाज झाला, परंतु तिथं काही झालं नाही, काही नाही. आठ दिवसाच्या किंवा पाच दिवसाच्या औषधाने कॅन्सर कसा रोगी पुरा पुरा म्हणजे चांगला होईल याचा विचार करा. माझं ट्रीटमेंट कॅन्सर रोगाला सरासरी एक महिना कम्प्लिटली माझ्याप्रमाणे जर सांगले त्याप्रमाणे जर घेतलं तर कॅन्सर कव्हर बिलकुल होणार, परंतु आठ दिवसामध्ये पाच दिवसामध्ये तुम्हाला कॅन्सर कव्हर कसं होणार? अशा समस्या अ, गावामध्ये जरी आमच्याविषयी चर्चा जरी रंगत असेल तर त्या मूर्ख माणसाला मला फोनवर बोलायला लावा किंवा मी त्याला फोनवर बोलतोय आणि क्लॅरिटी आमनासामना मी करायला मी काही तयार आहोत. आज आमच्याकडे हे जे कनावर सावकार जे आहे त्यांच्या वडील दातासाठी सा परेशान होते पुष्कळ, त्यांना इकडून तिकडून कोणीतरी माहिती सांगली आणि त्यांनी माझ्याकडे इलाज झाला आणि त्यांनी म्हटले की बाबा नंतर मी माझं चांगलं झाल्याच्या नंतर व्हिडिओ वगैरे देतो, काय आहे प्रतिक्रिया काय नाही ते आपण त्याच्याकडून ऐकू. हा सावकार, तुमची अ, वडिलाला तुम्ही घेऊन आले होते माझ्या इथं, हां, क दातासाठी अ, कशा प्रकारे काय काय प्रॉब्लेम होतं कसं सांगा बरं.
हो. दादा, त्यांची दाढ दुखत होती, त्यांची दाढ सुजत होती, त्यांना जेवायला जमत नव्हतं, त्यांना रम नरमसुद्धा खायला जमत नव्हतं.
हं. हो. हं. हं.
जसं तुमच्याकडे ट्रीटमेंटला आलो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या पेस्टमुळे, तुमच्या बरसमुळे आम्हाला खूप फरक पडला.
हो. हं. हं.
आज तुमचं पेस्ट आम्ही नाही वापरल्यानंतर आठ दहा पंधरा दिवसाला अजून ते त्रास चालू होत होता.
हं. हं.
जसा पेस्ट वापरायला तसं त्रास अजिबात कोण्या गोष्टीचा नाही, असं पेस्टचा चालू आहे.
हा, असं सांगा. अ, तिथं तुम्हाला चालू आहे. आता मी काय म्हणतो सावकार, एक बघा, आता आता माझं दवाखाना चालू जर नसला असता उदाहरणार्थ हे पेस्ट वगैरे हे जे काय आपण दवा द्यालो, तर तुम्ही नांदेडला जाऊन ते दात पाडलेच असते ना?
हो हो, पाल्लाच असतो एक पाल्ला बी हे काही गोष्ट नाही.
हं.
असंच जगदीश होते, तुमचं नाव सांगितलं, आम्ही तुमच्याकडे आलो, तुमच्याकडून आम्हाला सहकार्य भेटलं आणि आमचा विलाज झाला.
हां. हां. तुमचा इलाज चांगल्या प्रकारे, परंतु आता तेच मला म्हणायचं, आता इकडे तुम्ही जर वापरणार हे आयुर्वेदिक होय, त्याची आपण कसं आहे पथ्य पालन पालन करत नाही.
झाला. हो
तुमचे वडील असू द्या, कोणाचे असू द्या, पथ्याचं पालन जर झालं तर चांगली गोष्ट आहे.
हो हो हो
पथ्याचं पालन न केल्यामुळे ते डबल उठण्याचं कारण तेच असते.
हो ना, पेस्ट नाही भेटला आपल्याला टायमाला.
हां, आ- आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, तुम्ही बाकीचे जे पेस्ट वाचा पैसे तिकडे टाकाले इकडे टाकाले, परंतु याच्यामध्ये फरक आहे ना, असं वाटते की नाही तुम्हाला?
नाही. हो हो. नाही नाही. हो हो.
पण आणि याची वीस फायदे आहेत ते तुम्हाला माहिती आहे की नाही?
तुम्ही त्या वीस फायद्या बी लावा आणि तुमचं चांगलं होते. तुम्हाला मी सांगतो, एका याच्यामध्ये सांगतो, स्पेशल सांगतो. अशा प्रकारे लोकांचं चांगलीच फायदा अशातली गोष्ट नाही. मी जे सांगलो पहिलेची लाईन, जो आता माझ्याकडं भंगदोरचा पेशंट आला, मी त्याला एका महिन्याचं ट्रीटमेंट पहिलं पंधरा दिवसाचं घेतलं, त्यांना आठ दिवसाचं घेतलं आणि मला फोन करून म्हण- म्हणत आहे की साहेब मला काही फरक नाही.
हो.
अरे बाबा, तू पैसे मला ते दवा, तू ऑपरेशनच्या टाईमला आला माझ्याकडे सत्तरचे साठ दवाखाने फिरून, आणि तू माझा ट्रीटमेंट जर व्यवस्थित घेत नसेल तर माझ्या औषधीने कसं कवर होणार? कारण आपण आयुर्वेदिक आलो आणि एक तर तिथं ऑपरेशन करायचं आहे. मग इथं ज्या- नैसर्गिक स्वरूपाने आपला आजार कमी व्हावा एवढं अं, मला सांगायचं आहे. आणि पब्लिकने हे लक्षात घ्या आणि ज्या लोकांचं ऐकत असेल त्या लोकाला त्याला सोबत घेऊन यावं वाटलं असतं. आमना सामना करायला मी कवा बी तयार हो. आपलं हे डाळून अं, डोळे झाकून मिकून असा कारभार अजिबात नाही. जे आहे ते क्लिअरिटी बोलणार आहोत आपण. जय हिंद, धन्यवाद. शाहूकार, तुम्ही जे दोन गोष्टी सांगितल्या ते लोकांना समजून येईल आणि त्यांच्या जर दातं जर काढायचे नसेल, दातं पाडायचे नसेल, दाडा काढायचे नसेल, ते ते रोगी आपल्याकडे येणार. इतकं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.